कैरीच्या सर्वात चविष्ट 6 वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक recipe या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमधली एकही recipe अजिबात मिस करू नका, कारण 6ही recipe अतिशय चविष्ट आहे आणि बनवायला सुद्धा खूप सोपे आहे. लगेच सुरुवात करूया. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर सर्वात पहिली recipe आपण kairichi amti बनवतो आहे. तर ही विदर्भातील एक पारंपरिक recipe आहे जी शेंगदाणे घालून बनवल्या जाते. तर चला लगेच सुरुवात करूया. यासाठी आपल्याला कैरी घ्यायची आहे. तर कैरी मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि कैरी आपल्याला मूठ पक्की झालेली म्हणजे ज्यामधली आठवळी पक्की झालेली आहे तीच आपल्याला कैरी इथे वापरायची आहे. तर कैरी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ही कैरी उकळून घ्यायची आहे. तर कैरी शिजायला 15 ते 20 मिनिट लागू शकतात किंवा तुम्ही कुकरमध्ये याला शिजवून घेऊ शकता मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्या काढून. आणि शेंगदाणे सुद्धा मी भाजून घेतलेले आहे. कैरी आपल्याला इथे शिजवून झाल्यानंतर गार पाण्यामध्ये घालायची आहे. याची साल मी वेगळी करून घेते आहे म्हणजे कैरी लवकर गार होईल. थोड्या वेळानंतर गार झाली की जसं आपण आंब्याचा रस बनवतो त्या पद्धतीने आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. तर सालं भरपूर चोडून चोडून काढायची नाही, कारण सालामध्ये थोडा कडवटपणा असतो, तो कडवटपणा आमटीमध्ये सुद्धा उतरू शकतो, म्हणून साल आपल्याला खूप चोडायची नाही आहे, फक्त याचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. आता आठवडी जी आहे त्याला लागलेला गर सुद्धा मी काढून घेते आहे. तर इथे बघू शकता आमटीसाठी इथे कैरीचं पाणी तयार झालेलं आहे आणि जे उरलेलं आहे त्याला तुम्ही एकदा धुवून गर सुद्धा काढून घेऊ शकता किंवा नाही काढलं तरीही चालेल. याला एकदा घोटून घ्यायचं. सोबतच इथे मी 1 चमचा बेसन पीठ घालते आहे. याला परत एकदा रवीने घोटून घ्यायचं आहे. तुम्ही विस्करचा वापर सुद्धा करू शकता, याने गुठळ्या लवकर मोडल्या जातील किंवा हाताने सुद्धा गुठळ्या मोडून घेऊ शकता. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे. मोहरी जिरे नीट तडतडलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे आणि कढीपत्ता घालायचा. एकदा परतून घ्यायचं आणि चिमूटभर हळद घालायची. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखट आणि हळद किंचितच घालायचं आहे, खूप जास्त प्रमाणात घालू नका. आणि आपण जो कैरीचा गर काढून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. परत एकदा मिसळून घ्यायचं. तर कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्हाला इथे गोडाचं प्रमाण घालायचं आहे. तुम्ही साखर घालू शकता, पण पारंपरिकरित्या आमटी ही गुळामध्येच बनवल्या जाते. जो घाटचा गूळ असतो लाल रंगाचा, त्या गुळामध्येच ही आमटी चवीला छान लागते आणि रंगसुद्धा आमटीला खूप छान येतो. शेंगदाणे भाजल्यानंतर मी सोलून घेतलेले होते आणि फक्त आपल्याला हलक्या हाताने क्रश करायचे आहे, म्हणजे एकाचे 2 तुकडे व्हायला पाहिजे एवढेच क्रश करायचे. बघू शकता या पद्धतीने शेंगदाणे आपल्याला क्रश करून घ्यायचे आहे. आता आमटी बघू शकता उकळी यायला लागलेली आहे. यामध्ये मी वेलची घातलेली आहे. एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं.
तर इथे ही आमटी मी 15 ते 20 मिनिट मध्यम आचेवर शिजवून घेतलेली होती. बेसन पीठ घातल्यामुळे आमटीला दाटसरपणा सुद्धा छान येतो आणि चवही छान येते. आता सर्वात शेवटी आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. तर शेंगदाणे एकतर आमटी गार झाल्यानंतर घालायचे आहे किंवा जेव्हा तुम्ही वाढणार असाल तेव्हा तुम्हाला घालायचे आहे, कारण गरम गरम आमटीमध्ये जर तुम्ही शेंगदाणे घातले तर ते मऊ पडून जातात आणि त्याचा क्रंचीनेस निघून जातो. आमटी जेव्हा आपण पितो तेव्हा दाताखाली जे शेंगदाणे येतात त्यामुळे या आमटीची चव खूप भन्नाट लागते. नक्की ही आमटी एकदा तुम्ही ट्राय करून बघा. विदर्भातील खास पारंपरिक रेसिपी आहे. फ्रीजमध्ये ठेवून गार केल्यानंतर ही आमटी प्यायला खूप छान लागते. नक्की नक्की एकदा करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओमधल्या उरलेल्या रेसिपी नक्की बघा. आता कैरीचा दुसरा प्रकार आपण बघतो आहे ती म्हणजे कैरीची लुंजी. तर कैरीची लुंजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. आज मी तुम्हाला एक प्रकार बनवून दाखवते आहे, पण लग्नामध्ये जी लुंजी बनवल्या जाते ती रेसिपी स्पेशल मी तुमच्यासाठी पोस्ट करणार आहे. तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट नक्की करा. तर कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि याला सोलून घ्यायची आहे. साल सोलून झाल्यानंतर कैरीला आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर ही आठवडी पक्की न झालेली कैरी आहे, त्यामुळे मी या पद्धतीने चिरून घेते आहे. पण जर आठवडी पक्की झाली असेल तर तुम्ही आठवडी सोडून बाकी कैरी तुम्हाला या पद्धतीनेच चिरून घ्यायची आहे. तर मी असे लांब लांब काप करून घेतलेले आहे. तर कैरीची लुंजी जी बनवल्या जाते लग्नामध्ये तर ती पारंपरिकरित्या बनवल्या जाते. तर त्यामध्ये आठवडी पक्की झालेलीच कैरी वापरल्या जाते आणि लोणच्याच्या फोडी जशा बनवल्या जातात त्या पद्धतीने त्याच्या फोडी बनवल्या जातात. त्याची रेसिपी माझ्या चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहे. तुम्हाला जर परत बघायची असेल तर मी परत तुमच्यासाठी ती रेसिपी नक्की पोस्ट करेल. आता सर्व कैरी जी आहे ती मी या पद्धतीने लांब लांब आकारामध्ये चिरून घेतलेली आहे. तर यासाठी आपल्याला लसूण ठेचून घ्यायचं आहे. तर लसूण फार नाही, 3-4 पाकळ्या आपल्याला लागतील. तर इथे लसूण मी सोलून घेतलेला आहे. काही मसाले इथे घेते आहे. तर सर्वात आधी आपल्याला मेथीदाणा घ्यायचा आहे, कंपल्सरी आहे, स्किप करायचा नाही. कढीपत्ता घ्यायचा आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरे घ्यायचं आहे आणि लसूण आपल्याला फक्त ठेचून घ्यायचा आहे, खूप बारीक असा वाटायचा नाही. तर लसूण ठेचून झालेला आहे. तर अगदी बेसिक मसाले आपण इथे वापरतो आहे. आता आपल्याला कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, सोबतच जिरे घालायचं आहे. छान तडतडू द्यायचं, त्याशिवाय या लुंजीला स्वाद येत नाही. मेथीदाणा घालायचा आहे, अगदी मंद आचेवर परतायचं आहे हे सर्व. सोबतच कुटलेला जो लसूण होता तो घालायचा आहे. तर मसाले अजिबात जळू द्यायचे नाही, जळलं तर कडवट चव येईल. अगदी मंद आचेवर हे सर्व परतायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता घातल्यानंतर जर गॅस खूप जास्त हाय फ्लेमवर असेल तर गॅस बंद केला तरीही चालेल, किंवा तेल खूप गरम झालं असेल तर गॅस बंद करायचा आणि नंतर हे सर्व परतून घ्यायचं. आता इथे कैरी मी परतून घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सोबतच धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे काळं मीठ घालू शकता किंवा साधं मीठ घातलं तरीही चालेल. सर्व एकदा नीट परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मी थोडं पाणीसुद्धा घालते आहे, यामुळे मसाले जे आपण घातलेले आहे ते जळणार नाही. एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला गुळही घालायचा आहे. तर गूळ मी चिरून घेते आहे. इथे मी लाल कलरचा गूळ वापरते आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो गूळ वापरा, पण लाल कलरच्या गुळामुळे लुंजीला रंगही छान येतो, चवही खूप छान येते. तुम्ही यामध्ये साखरही घालू शकता जर तुमच्याकडे गूळ अवेलेबल नसेल तर, पण लुंजी ही साखरमध्ये न बनवता गुळामध्येच बनवलेली छान लागते. आता बघू शकता गूळ घातल्यानंतर लगेच लुंजीला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि यामध्ये कैरी फार जास्त शिजवायची नसते, अगदी आपल्याला हलकीशी शिजवायची असते. बघू शकता याच्या ज्या फोडी आहे त्या पूर्णपणे मॅश व्हायला नको अशा पद्धतीने ही कैरी शिजवायची असते. तर फक्त गुळाला पाणी सुटलं त्यानंतर 5 मिनिट शिजवायची आणि आपली लुंजी इथे तयार आहे. जेवणामध्ये जर ही लुंजी असेल तर तुम्ही 2च्या ऐवजी 4 पोळ्या जास्तीच्या खाल, एवढी चविष्ट लागते ही लुंजी, नक्की करून बघा. यानंतर अतिशय भन्नाट चवीचे कैरीचे इन्स्टंट लोणचे आपण बनवतो आहे. तर यासाठी मी आठवडी पक्की न झालेली जी कैरी असते ती वापरते आहे. तर ही तोतापुरी जी कैरी आहे तीच मी वापरलेली आहे, जी कमी आंबट आहे आणि याची आठवडीसुद्धा अजून पक्की झालेली नाही आहे. तर सुरुवातीला जी कैरी येते त्यापासून बनवलेले इन्स्टंट लोणचे खायला अतिशय चविष्ट लागते. हे लोणचे तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त काळ स्टोअर नाही करता येणार, पण हे लोणचे इन्स्टंट खायला खूपच छान लागते. तुम्ही झटपट तयार करू शकता असे लोणचे आहे. तर यासाठी मी कैरी या पद्धतीने स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, पूर्णपणे कोरडी करायची आणि त्यानंतर याला चिरून घ्यायचं आहे. तर याला मी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता, छोट्या किंवा मोठ्या फोडी करू शकता. तर या पद्धतीने याला आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर हे इन्स्टंट लोणचे तुम्ही जी कैरी पक्की झालेली असते, ज्याची आठवडी पक्की झालेली असते त्या कैरीपासून सुद्धा बनवू शकता, सेम प्रोसेस आहे. तर इथे कैरी व्यवस्थित चिरून झालेली आहे. आता मी इथे लसूण घेतलेला आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या ठेचून घ्यायचे आहे, जाडसर ठेचायचे आहे. आता झटपट एक लोणच्याचा मसाला तयार करूया. यासाठी 2 टेबलस्पून धने घेतलेले आहे, 1 टेबलस्पून सोप घ्यायची आहे, 1 चमचा जिरे घ्यायचं, मोहरीची डाळ 2 ते 3 टेबलस्पून घ्यायची आहे, 1 चमचा काळी मोहरी जी असते आपली ती घेतलेली आहे, खडा हिंग घ्यायचा, 10 ते 15 काळी मिरी घ्यायची आहे, 1 वेलची घालायची, 4 लवंग घातलेले आहे आणि अगदी मंद आचेवर हे सर्व भाजून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याकडे नेहमीच उपलब्ध असतात, तर तुम्ही झटपट हे लोणचं तयार करू शकता. अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. मसाला गार करायला बाजूला ठेवलेला आहे. आता काही सुक्या लाल मिरच्या सुद्धा मी भाजून घेते आहे. सुक्या लाल मिरच्या नसेल घालायच्या तुम्ही स्किप करू शकता. मिरच्या सुद्धा मसाल्यामध्येच घालते आहे. आता आपल्याला तेल गरम करायला घालायचं आहे. तर मी 4 कैरी घेतलेल्या होत्या, त्यासाठी मी 1.5 वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही मोहरीचं सुद्धा वापरू शकता किंवा साधं तेल सुद्धा वापरता येईल. कडकडीत गरम करायचं आहे.
आणि जो मसाला गार झालेला आहे तो मिक्सरमध्ये जाडसर वाटायचा आहे किंवा तुम्ही ठेचून घेऊ शकता, म्हणजे खलबत्त्यामध्ये जर याला कुटून घेतलं तुम्ही तर छान जाडसर कूट तयार होईल, पण मिक्सरमध्ये सुद्धा वाटला तरीही चालेल. तर जाडसर वाटायचं आहे, खूप बारीक असं पावडर करायचं नाही. आता यामध्ये काही बाकी मसाले घालूया. तर इथे 2 ते 3 चमचे लाल तिखट, 2 मोठे चमचे हळद घातलेली आहे, 2 मोठे चमचे मीठ साधं घालायचं आणि काळं मीठ सुद्धा घातलेलं आहे आणि सोबतच जो मसाला पण तयार करून घेतलेला होता तो घातलेला आहे आणि ठेचलेला लसूण सुद्धा यामध्येच घालायचा आहे. आता हे सर्व एकदा व्यवस्थित आपण मिसळून घेऊया. तर तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि लसूण सुद्धा थोडं जास्त घालायचं असेल, तुम्हाला आवडत असेल तर जास्त प्रमाणात सुद्धा घालू शकता. तर इथे तेल बघू शकता कडकडीत गरम झालेलं आहे. तर वर्षभर साठवण्यासाठी जेव्हा तुम्ही लोणचे बनवता तेव्हा त्यामध्ये गरम तेल अजिबात घालायचं नसतं, तेल पूर्णपणे गार करायचं असतं, म्हणजे कडकडीत गरम करायचं, नंतर गार करून नंतर आपण लोणच्यामध्ये घालत असतो, म्हणजे लोणचं हे वर्षभर टिकत असतं. पण इथे आपण या लोणच्यामध्ये गरम गरम तेल ओतून हे लोणचे बनवतो आहे आणि खरंच सांगते, वर्षभर साठवण्यासाठी जे लोणचे आपण बनवतो ना त्यापेक्षा या लोणच्याची चव कितीतरी पटीने भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. जेव्हा आपण गरम गरम तेल मसाल्यामध्ये घालतो ना तर मसाल्यांचा एक खमंग सुवास दरवळायला लागतो आणि बनवल्याबरोबर तुम्हालाही खाण्याची इच्छा होईल आणि घरातल्या प्रत्येक जणाची इच्छा होईल. गरमागरम वाफाळत्या वरण भाताबरोबर खायला हे लोणचं खूप भन्नाट लागते. तुम्ही हे लोणचं महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि वर्षभरासाठी जर तुम्हाला लोणचं बनवून ठेवायचं असेल, त्याची recipe जर तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी मला कमेंट करा. मी वर्षभर साठवण्यासाठी लोणचे कसे बनवायचे, कुठली काळजी घ्यायची आणि चविष्ट लोणचे कसे तयार करायचे त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हे लोणचे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला recipe जर आवडली असेल तर लाईक करा आणि पुढील recipe पाहायला विसरू नका, अतिशय भन्नाट recipe आहे. तर आपण आता बनवतो आहे कैरीचा गूळ आंबा, जो तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. यासाठी आपल्याला कैरी घ्यायची आहे, कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नीट पुसून घ्यायची आहे. तुम्ही गूळ आंबा बनवू शकता, म्हणजे गूळ घालून बनवू शकता किंवा साखर घालून साखर आंबा सुद्धा बनवू शकता. प्रोसेस सेम आहे, फक्त गुळाच्या ऐवजी जर साखर घातली तर साखर आंबा तयार होऊ शकतो. तर याचे देठ मी काढून घेते आहे. इथे मी तुम्हाला 5च कैरी दाखवलेली आहे, पण आपण इथे 2 किलोचा गूळ आंबा बनवतो आहे. तर इथे देठ काढून झाल्यानंतर आपल्याला याची साल सोलून घ्यायची आहे. शक्य असेल तर गुळ आंबा किंवा साखर आंबा बनवण्यासाठी कैरी जी तुम्ही वापरता ती आठवडी पक्की झालेली वापरा, कारण त्याची साल जी असते ती कडवट नसते आणि कैरीमध्ये सुद्धा आंबटपणा असतो, त्यामुळे छान चटपटीत अशी चव येते.
पण तुम्हाला जर इन्स्टंट खाण्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात गुळ आंबा किंवा साखर आंबा बनवायचा असेल तर तुम्ही आठवडी पक्की न झालेल्या कैरीपासून सुद्धा बनवू शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल वर्षभर साठवण्यासाठी जर गुळ आंबा आणि साखर आंबा तुम्हाला बनवायचा असेल तर जी लोणच्यासाठी कैरी वापरल्या जाते आठवडी पक्की झालेली त्याच कैरीपासून बनवा, छान चविष्ट बनतो. आता इथे मी कैरी जी आहे ती किसून घेतलेली आहे. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्ये कैरीचा जो कीच आपण करून घेतलेला होता तो घातलेला आहे. तर इथे मी जवळपास 2 किलो एवढी कैरी किचून घेतलेली होती. तर याला आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. तर इथे गुळाचं प्रमाण सारख्याला सारखं घ्यावं लागतं. इथे मी 2 किलोच गूळ घेतलेला आहे. तर गूळ इथे मी घाटचा वापरते आहे, जो खूप गोड असतो, त्यामुळे मला कमी प्रमाणात लागू शकतो. पण तुम्ही वापरलेला गूळ जर गोडीला कमी असेल तर तुम्हाला जास्तही गूळ घालावा लागू शकतो. बरेच जण अर्ध्या प्रमाणात गूळ घालतात, अर्ध्या प्रमाणात साखर घालून सुद्धा बनवतात. तुम्हाला जर तसं करायचं असेल तुम्ही तसंही घालू शकता. तर तुम्हाला इथे गुळाचं जे प्रमाण आहे सारख्याला सारखंच घ्यायचं आहे. 2 किलो कैरी घेतली असेल तर 2च किलो इथे गूळ घालायचा आहे. आणि जर तुम्हाला साखर आंबा बनवायचा असेल तर प्रोसेस सेम आहे. 2 किलो कैरीला 2 किलो साखर तुम्हाला घालायची आहे. बरेच जणांना जो गोड आंबा आहे किंवा साखर आंबा आहे कुणाला खूप जास्त आंबट आवडतो, कमी गोड आवडतो, त्या पद्धतीने तुम्ही इथे साखरचं किंवा गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर साखर जी आहे ती लवकर गोडपणा आणते, पण जो गोड असतो ना तो कमी गोड असू शकतो, त्यामुळे यामध्ये साखरचं किंवा गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घातलेली आहे, सोबतच मी मीठ घातलेलं आहे. तर मी जवळपास 1 तासापर्यंत याला मंद आचेवर शिजवलेलं होतं आणि 2 भांड्यामध्ये मी वेगवेगळं केलेलं आहे, कारण प्रमाण खूप जास्त झालेलं होतं आणि छान पाक येईपर्यंत याला शिजवलेलं आहे. बघू शकता तुम्ही याला लालसर तांबूस रंग आलेला आहे आणि घट्टपणा सुद्धा आलेला आहे, तेव्हापर्यंत मी याला शिजवून घेतलेला आहे. गूळ घातला की याला पाणी सुटायला लागतं आणि पाक यायला लागतो आणि जसं कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते आहे तसा दाटसरपणा येईपर्यंत आणि रंग येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याला पूर्णपणे गार करायचं आहे, अजिबात गरम असायला नको. जेव्हा तुम्ही याला स्टोअर करता तेव्हा यामध्ये जर गरमपणा असेल किंवा गरमी असेल तर हा वर्षभर टिकून राहत नाही, लवकर बुरशी येतो. म्हणून पूर्णपणे गार करायचं आहे आणि नंतर स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये याला भरून आपल्याला स्टोअर करायचं आहे. वर्षभर खाण्यासाठी हा गुळआंबा इथे तयार आहे. आता आपण कैरीचे पन्हे बनवतो आहे. तर हे पारंपरिकरित्या बनवल्या गेलेलं सरबतच आहे एक प्रकारचं. तर यासाठी आपल्याला कैरी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर जसं आपण kairichi amti बनवली त्याच पद्धतीने आपल्याला कैरी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. तर याला जेव्हा चिरा जायला लागेल तेव्हा समजायचं कैरी व्यवस्थित शिजलेली आहे. याची देठ मी काढून घेतलेली आहे. यामध्ये आता गार पाणी घालायचं आणि या पद्धतीने याला फोडून घ्यायचं, म्हणजे कैरी लवकर गार होते.
आता जसं आपण आमटी बनवण्यासाठी कैरीचा गर काढून घेतलेला होता त्या पद्धतीने चोळून चोळून याचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. आणि साल जे आहे ते खूप जास्त चोळायचे नाही, कारण मी जसं तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे सालामध्ये थोडा कडवटपणा असतो आणि कैरी जर आठवडी पक्की झालेली नसेल तर साल खूप कडवट असतात, म्हणून साल जास्त चोळायची नाही. तर परत एकदा मी थोडं पाण्याने धुवून घेते आहे. जर तुम्हाला आमटी किंवा पन्ह जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर जे आपण चोळून बाजूला काढतो त्यामध्ये सुद्धा गर असतो. बघू शकता मी चोळून काढल्यानंतर सुद्धा बराच गर निघालेला आहे. तर साल मी जास्त चोळलेली नाही, पण गुठळीला बराचसा लागलेला होता, तो गर मी काढून घेतलेला आहे. याला एकदा रवीने घोटून घ्यायचं आहे. तर पन्ह्यामध्ये बेसन पीठ घातल्या जात नाही, असंच बनवलं जातं, कारण हे एक प्रकारचं सरबतच आहे. आता पन्ह बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. छान धूर निघेपर्यंत गरम करायचं, गॅस बंद करायचा आणि जे कैरीचं गर काढलेलं पाणी आहे ते नंतर घालायचं आहे. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम बंद करून नंतरच घालायचं आहे. आणि सोबतच 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. मी घेतलेली कैरी खूप जास्त आंबट होती आणि त्यानुसारच मी इथे साखर घेते आहे. तर 4 मोठी वाटी साखर मी इथे घेते आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण कैरी किती आंबट आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर सुरुवातीला फक्त 2 वाटी साखर घालायची. एकदा याला टेस्ट करून बघायचं, जर तुम्हाला खूप आंबट वाटत असेल तर मग साखर घालायची. जर तुम्हाला साखर नसेल घालायची तर तुम्ही गुळही घालू शकता. सोबतच यामध्ये मीठ घालायचं आहे. मी चारोळी घातलेली आहे आणि वेलची घालायची आहे. खदखदून 5 ते 10 मिनिट याला उकळी काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे याला गार करायचं आहे. तुम्ही याला रूम टेम्परेचरला आणून फ्रीजमध्ये गार करून घेऊ शकता. जुन्या काळामध्ये सरबत हा प्रकार खूप प्रसिद्धीसही नव्हता किंवा अस्तित्वातही नव्हता. त्यावेळी कैरीचं पन्ह हे सरबत म्हणून पिलं जायचं. आताच्या काळामध्ये आपण जे बनवतो ते कैरीचं सरबतच आहे, जे अतिशय चविष्ट आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. नक्की करून बघा. यानंतर आपण डाळ कैरी बनवतो आहे, म्हणजे चणा डाळ घालून जी कैरीची चटणी विशेष करून चैत्रामध्ये बनवल्या जाते ती चटणी आपण आज बनवतो आहे. तर यासाठी आपल्याला चणा डाळ 5 ते 6 तासासाठी भिजत घालायची आहे. आता ही चणा डाळ ज्या पाण्यामध्ये आपण भिजत घातलेली होती ते पाणी आपण सर्व निथळून घेऊया. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. सोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालते आहे. 1 इंच आलं घातलेलं आहे. आता इथे आपल्याला कैरी लागणार आहे, तर कैरी आपल्याला सोलून घ्यायची आहे आणि कैरी आपण किचून घेतो आहे. तर आठवडी पक्की झालेली कैरी असल्यामुळे या पद्धतीने किचून घेते आहे. तर आठवडी पक्की झालेली नसेल तर कैरी चिरून घ्यायची, त्यातली आठवडी काढून घ्यायची आणि नंतर याला किचून घ्यायचं आहे. तर यातली अर्धी किसलेली कैरी जी आहे ती मी डाळीबरोबर वाटून घेणार आहे आणि उरलेली जी आहे ती आपण नंतर घालणार आहोत. यामध्ये 1 चमचा जिरे घालते आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि डाळ आपल्याला जाडसर वाटायची आहे. पल्स मोडवर चालवायचं आहे, म्हणजे बंद चालू करून, म्हणजे ही जाडसर वाटल्या जाते.
आता ही एका पसरट पातेल्यामध्ये मी काढून घेते आहे. यामध्ये आता चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि जी कैरी आपण उरलेली बाजूला ठेवलेली होती ती किसलेली कैरी बी घालते आहे आणि हे सर्व एकदा आपण मिसळून घेऊया. आता यावर आपल्याला तडका घालायचा आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालून घ्यायचं आणि सुक्या लाल मिरच्या घालते आहे. तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी स्किप केलेला आहे, पण तुम्ही यामध्ये कढीपत्ता नक्की घाला. चिमूटभर हळद घालायची आहे. तेल थोडं कोमट असेल तेव्हा हळद घाला, नाहीतर जळून जाईल आणि कडवट चव येईल. आता हा तडका पूर्णपणे गार करायचा आहे आणि नंतर घालायचा आहे. मला वेळ नसल्यामुळे मी गरम गरम घातलेला आहे, पण जर तुम्हाला इन्स्टंट खायची असेल, याला जर तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर नसेल करायची तर तुम्ही यामध्ये गरम तडका न घालता गार केलेलाच तडका घाला. पण गरम गरम तडका घातल्यामुळे खमंग अशी चव येते, तर तुम्ही गरमसुद्धा घालू शकता जर इन्स्टंट खाणार असाल तर. तर इथे डाळ कैरी तयार झालेली आहे, नक्की एकदा करून बघा. चटणीचा एक उन्हाळ्यासाठी भन्नाट प्रकार इथे तयार झालेला आहे. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की कळवा. तर अशा पद्धतीने कैरीच्या 6 वेगवेगळ्या चवीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या recipe आज मी तुम्हाला दाखवल्या. कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला कैरीच्या अजून काही recipe पाहायच्या असेल तर कमेंट नक्की करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.